जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आज आपल्या भारत देशामध्ये रामाळाचा मंदिर पाचशे वर्षानंतर आज होणार आहे. आज आपल्या देशामध्ये बावीस तारखेला जवळजवळ सर्वच मंदिरामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. आज रामालाची जी मूर्ती प्राणप्रतिष्ठा एकोणीस तारखेपासून कार्यक्रम सुरू आहे आणि बावीसला पूर्ण तो सोहळा संपन्न होणार आहे प्र प्राणप्रतिष्ठेचा. आणि म्हणून देशामध्ये जिथे जिथे मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी हा उत्सव साजरा होणार आहे. आम्ही देखील पिंपळेश्वर महादेव भक्त मंडळातर्फे पिंपळेश्वर मंदिरामध्ये आम्ही हा सोहळा आयोजित केलेला आहे. अर्थात त्या दिवशी भारतामध्ये सुट्टी देखील आहे आणि म्हणून आम्ही आरतीचं तर आम्ही आयोजन केलेलंच आहे नेहमीप्रमाणे आणि त्या दिवशी सोमवार देखील आहे आणि रामनामाचा जप सकाळी सातपासून सोमवार ते संध्याकाळी सातपर्यंत होणार आहे आणि त्यानिमित्त आम्ही महाप्रसाद देखील आयोजन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला सांगा गर्व वाटेल की आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी ही जिद्द केली आणि म्हणून हा निकाल जो लागला आहे रामललाचा तो खरोखरच उल्लेखनीय बाब आहे आणि पाचशे वर्षानंतर हा आपला त्या ठिकाणी सोहळा संपन्न होणार आहे. त्या ठिकाणी योगी योगी आदित्यनाथ देखील मुख्यमंत्री आहेत, त्यांचा देखील तेवढाच सहभाग यामध्ये आहे.